नमस्कार सर्वांना, मी तुम्हाला आज बेसन पिठलं बनवून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, 2 वाट्या बेसन घेतलं मी. त्याच्यासाठी मी मिरची भाजून घेते. बेसनासाठी मी थोडंसं कोमट पाणी करून घेतलं. तर आपली मिरची भाजून झाली. आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. लसूण आणि मिरची आपली कुटून झाली, बारीक झाली चांगली. तर हे थोडंसं कोमट पाणी आहे, मी हे मिक्स करून घेते बेसन. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं पिठलं बनवायला घेऊ. मी गॅस सुरू करून घेतला. तर मी आता पिठलं बनवायला सुरुवात करते. तेल 2 चमचे तेल टाकून घेतलं मी.
तर मी एक कांदा कट करून घेतला बारीक, कोथिंबीर, कढीपत्ता हे आता फ्राय करून घेते. कढीपत्ता आणि कांदा चांगला फ्राय होऊन द्यायचा. तर मी मिक्सरमध्ये हे बारीक मिरची आणि लसूण बारीक करून घेतली, ते तळून घेणार आहे आता. हे चांगलं मिक्स झालं आपलं. आता मी हे मीठ, कांदा लसूण मसाला, मोहरी, जिरे, गरम मसाला, धना पावडर, हळद टाकून घेणार आहे. कोथिंबीर पण टाकून घेते मी. तर आपले मसाले चांगले आता मिक्स झाले. मी आता हे बेसन पिठलं ओतून घेते. इकडे मी थोडंसं गरम पाणी केलं, थोडंसं कोमट ते टाकून घेते.
तुम्ही बघू शकता, खूप छान कलर आला आपल्या पिठल्याला. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, सपोर्ट करा.